अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र ठरलेले आमदार बच्चू कडू यांना अखेर नागपूर हायकोर्टाकडून मोठा दिलासा मिळाला आहे. विभागीय सहनिबंधकाच्या निर्णयाला हायकोर्टानं स्थगिती दिल्यामुळं त्यांचे जिल्हा बँकेतील अध्यक्ष व संचालक पद कायम राहणार आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर प्रहार कार्यकर्त्यांनी अमरावतीत मोठा जल्लोष साजरा केला. जिल्हा बँकेसमोर उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांच्या नेतृत्वात बँकेचे संचालक व प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले होते. त्यांनी फटाके फोडून, एकमेकांना लाडू भरवून आणि पेढे वाटून विजयाचा आनंद व्यक्त केला. नाशिकमधील एका गुन्ह्यात बच्चू कडू यांना एका वर्षाची शिक्षा झाल्यामुळे अमरावती विभागातील सहनिबंधकांनी त्यांना जिल्हा बँकेच्या अध्यक्ष व संचालक पदावरून अपात्र ठरवले होते. या निर्णयाविरोधात त्यांनी नागपुरात याचिका दाखल केली होती आणि आज हायकोर्टानं सहनिबंधकाच्या निर्णयाला स्थगिती देत कडू यांना दिलासा दिला. त्यामुळं ते बँकेच्या पदावर कायम राहणार असून त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.